उच्च पदांवर सगळे वंजारी समाजाचे लोक आहेत असं मी म्हटलं आणि त्याचा मी अभ्यास केला त्याची सगळी लिस्ट बघितली सगळे डिटेल्स घेतले आणि मग माझ्याला असं सांगण्यात आलं होतं की अगदी गोपीनाथराव मुंडेंच्या काळापासनं हे होत आलं होतं आणि एका त्या समाजाला म्हणजे वंजारी समाजाच्या लोकांना मोठ्या प्रमाणावर प्रशासनात घेण्यात आलं होतं मग काही काळाने त्या सगळ्या लोकांना बीडमध्ये मध्ये बोलवण्यात आलं असं जे माझं विधान होतं ते कुठेही समाजाविरुद्ध एक चकार शब्द कारण आजपर्यंत कुठल्या तुमच्यापैकी कोणाला सुद्धा माहीत नसेल मी कुठल्या समाजाची आहे कुठल्या जातीची आहे कुठल्या धर्माची आहे कारण आजपर्यंत अंजली या म्हटल्यावर लोकांना कळत सुद्धा नाही की कुठल्या समाजाचे आहे पण मुद्दा हा आहे की जेव्हा मी कधीही कुठल्याही समाजाविरुद्ध बोलत नसेल तर मी जे बोलले ते का बोलले तर त्याच्यामागचा माझा हेतू अगदी स्पष्ट करण्यासाठी मी दोन ट्विटरवर मुद्दम ट्विट्स टाकले की भगवान बाबांसारखे जे संत होते जे शैक्षणिक प्रबोधन करायचे सांस्कृतिक प्रबोधन करायचे असे जे लोक होते ते नेहमीच वंदनीय आहेत नेहमीच आदरणीय आहेत आणि मी कुठेही हा समाज कष्टाळू नाही आळशी आहे किंवा काही काम करत नाही आणि त्यांना फायदा दिला जातो असं एक चकार शब्दांनी पण म्हटलं नाही पण त्याच्यातला माझा तो उल्लेख काढून आणि सगळ्या त्या समाजामधल्या लोकांना पाठवण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावर झालं आहे आणि ते कसं झालं का झालं याच्याकडे तर मी येणारच आहे पण जे मी म्हटलं ते किती त्याच्यात तथ्य आहे आणि त्याचा झालेला अभ्यास जो मी म्हटला त्याची सगळी यादी मी म्हटली ती देखील मी परत ट्विटरवर टाकली की अमुक अमुक माणूस या पदावर तमुक तमूक माणूस त्या पदावर तहसीलदार व्यंकटेश मुंडे हे सगळी जी माणसं होती साना पायत मुंडे आहेत ही सगळी उच्च पदावरची माणसं फक्त परळीमध्ये का कारण शासनाचे काही नियम आहेत आता आपण जर आरक्षण म्हटलं तर ते जसं व्हर्टिकल आहे तसं हॉरिझॉन्टल आहे आणि त्याच्यानंतर ज्या ज्या पद पदवर्ती होते ती कशी होत होती त्याच्यावर अनेक लोकांनी लढे दिले आणि ते लढे कसे दिलेत आता मी तुमच्या पुढे एक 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 मांडते एक, एक, एक समिती बसली होती त्या समितीने त्यांचा अहवाल दिला आणि त्या अहवालात सरळ सरळ दिसतंय की जिथे एकशे त्र्याऐंशी शिक्षक पदे होती तिथे पाचशे सव्वा पाचशेच्या आसपास ती शिक्षक हे सगळेच्या सगळे डिटेल्स मी आता एक एक, एक, एक मांडते ओपन कॅटेगरी मध्ये किती होते क्लोज कॅटेगरीमध्ये किती होते आता वंजारी समाजाबद्दल मी जे बोलले ते फक्त त्यांचा जो वापर या मुंडे कुटुंबांकडनं केला जातोय म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याकडनं वापर होतोय काहीही शंका नाही कारण काही शिक्षक मंडळी औरंगाबाद कोर्टात जेव्हा गेली होती तेव्हा त्यांना ऑर्डर देण्यात आली होती आणि त्या ऑर्डर मध्ये स्पष्ट उल्लेख होता तेव्हा जेव्हा गवर्नमेंट सबमिशन झालं की बिंदू नामावली आम्ही अगदी योग्य त्या प्रकारे निभावू तेच त्यांनी सांगितल्यानंतर कोर्टाने ती पिटिशन डिस्पोज केली डिसमिस नाही केली डिस्पोज केली कारण सरकारकडनं लेखी त्यांना तसं सांगण्यात आलं ताबडतोब म्हणजे सतरा अकरा दोन हजार अठराला ह्याचा सगळ्या डायरेक्टिव्स काढण्यात आले की जेवढे एक्सेस शिक्षक आहेत जे एकाच समाजाचे आहेत त्यांना ताबडतोब त्यांची ट्रान्सफर करण्यात यावी पण पंकजा मुंडे यांनी हे ट्वीट करून आता या ट्वीट मध्ये काय लिहिलंय हे पण मी वाचून दाखवते बीड जिल्ह्यातील दोनशे एकोणऐंशी शिक्षकांना बीड झेड पी सीईओनी सदोष बिंदू नामावलीचा आधार घेत मूळ जिल्ह्यात कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले होते मी तात्काळ सचिव व शिक्षक प्रतिनिधी यांची बैठक घेऊन शैक्षणिक वर्षामध्ये शिक्षकांच्या बदल्यांमुळे मुलांचं नुकसान होईल म्हणून बदलीच्या आदेशास स्थगिती दिली ही ते ट्विट आहे आणि हे जे आदेश काढले गेले होते सतरा तारखेला वीस तारखेला पंकजा मुंडे यांनी याच्यावर स्थगिती दिली आणि हे सगळे फॅक्ट्स आहे तर मी असं बोलल्याबरोबर यांची पूर्ण फौज आता अंजली दमान यांनी त्या पेपरशिवाय बोलत नाहीत कुठच्याही नुसते त्यांच्या कमेंट्स असतात त्याला त्या त्याल सबस्टॅन्शिएट करतील कुठेतरी या सगळ्या प्रकरणाची चौकशी होईल म्हणून फौज माझ्या मागे लावण्यात आली आणि ती फौज काय होती ती मी एक एक आता -एक दाखवते हे व्यक्ती नरेंद्र सांगळे आत्ताच काही वेळापूर्वी त्यांचा परत फोन आला होता आणि तो फोन मी काही माध्यमांना देखील ऐकवला हो होता हा माणूस उठसूट फोन करत सुटलाय त्यांनी माझा फोन नंबर हा वेबसाईट सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर टाकलाय आणि अंजली दमानिया या कार्यकर्ती उचलत नाही तोपर्यंत कॉल करत राहा खंड पडता कामा नये असं पहिली पोस्ट टाकली परत दुसरी पोस्ट टाकली माझा नंबर टाकून आणि त्याच्यात इतकी खालच्या दर्जाची लाग भाषा ला, त्यांनी ला, ला, वापरली आहे चांगल्या चांगल्याचा बाजार आम्ही उठवला तुझाही उद्धार होईल बाजारू कार्य करतील अशा त्यांनी माझ्या नावाचे ट्विट्स काही फेसबुकवर त्यांनी मेसेजेस टाकायला सुरुवात केली नंतर आले यांचे महान सुनील फड आता हे सुनील फड कोण आहेत त्यांचा पण बघूया सुनील फड यांनी हे त्यांचे अनेक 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 फोटो मी तुम्हाला पाठवते हे जे जे त्यांनी लिहिलेले आणि त्यांच्या फेसबुकवर आलेल्या पुढच्या कमेंट्स ज्या आहेत त्या कमेंट्स मी तुम्हा सगळ्या पत्रकारांना देते किती खालच्या दर्जाच्या किती बेकार आणि अश्लील अशा कमेंट्स करायला लोकांनी सुरुवात केली आणि सगळ्या समाजाला भडकवण्याचं काम केलं मला दिवसाला जवळजवळ सातशे ते आठशे फोन कॉल्स पहिल्या दिवशी आले दुसऱ्या दिवशी आले काल तिसरा दिवस होता म्हणून आज मी चौथ्या दिवशी ही प्रेस कॉन्फरन्स आहे कारण आज देखील ते दे फोन कमी झाले नाही आहेत आणि बंद तर अजिबात झालेले नाहीये हे सगळे जे आहेत तुम्ही बघत जा आता माझा स्कूबा डायव्हिंगला मी गेले होते मॉरिशसला त्याच्यातला एक फोटो काढून त्यांनी टाकला आणि इतकी घाण कमेंट त्याच्यावर करत त्या सुनील फड यांनी फेसबुकवर हे टाकलेलं आहे आणि हे सुनील फड कोण आहेत तर हे व्यक्ती आहेत ते सुनील फड वंजारी समाजाबद्दल जर त्यांना आस्था असती तर त्यांनी असं केलं नसतं उलट जो जो खरा बंजारी आहे तो म्हणाला असता की ताई तुम्ही जो मुद्दा लढताय तो योग्य आहे सगळ्या समाजांना न्याय हा मिळाला पाहिजे सगळ्या उच्च पदांवर जर वंजारी समाजाचे लोक असतील तर हे चुकीचं आहे कारण हा भारत देश अठरा पगड जातींचा आहे समाजांचा आहे आणि प्रत्येकाला न्याय हा मिळालाच पाहिजे कारण आपण बघतोय महाराष्ट्रात अगदी मोठ्या प्रमाणावर जो आमदार येईल जो खासदार येईल तो त्यांच्या त्यांच्या मर्जीतले लोक निवडतात त्यांच्या त्यांच्या समाजातले लोक निवडतात आणि इतर समाजाला न्याय मिळत नाही हे हंड्रेड पर्सेंट खरं आहे म्हणून मला एक एक हे एक, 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 दाखवत का जायचं आहे लोकांना कळलं पाहिजे हा सुनील फड ही भाषा वापरली आहे हा सुनील फड हा सुनील फड आणि माझा त्यांनी टाकलेला हा फोटो हा फोटो त्यांनी सोशल मीडियावर टाकला आणि त्याच्यावरची जी कमेंट आहे ती सुद्धा तुम्ही चॅनल्सनी दाखवावीत का पण ती तुम्हाला दाखवता येणार नाही तिथेही तुम्हाला बीप करावा लागेल अशा घानेड्या अशा अश्लील अशा लोकांना आता आपलं राजकारण द्यायचं अशा लोकांना आणि आपल्याला तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठरा जण अशी आहेत की ज्यांच्यावर आत्ताचे आमदार जे निवडून तिथे विधानसभेत गेलेत तर एडीआरचा रिपोर्ट म्हणतो की एकशे अठरा लोकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत म्हणजे मर्डर अटेम्प्ट टू मर्डर रेप सारखे गुन्हे असताना जर आपण काहीच केलं नाही काहीच आवाज उचलला नाही काहीच बोललं नाही तर कसं चालेल आणि कोणी बोलायला लागलं प्रूफ द्यायला लागलं की तुम्ही त्यांचा असा मानसिक छळ करणार सगळे ज्या सगळे जे आहेत ना सगळे पंकजा आणि धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत आणि हे मी सगळं प्रूफ करते हे सुनील फड हे सुनील फड बघा त्यांचे आणि त्याच्यावर त्यांच्या एक माणसांनी कमेंट काय केली आहे ती किती थर्ड ग्रेडेड आहे हेच सगळ्यांनी बघायला हवं हे सुनील फड आय सपोर्ट वाल्मिक कराड हे माझ्या विरुद्ध लिहिणार आणि हे मला समाजसेवा काय ते शिकवणार आता दुसरे हे असे नंबर्सवरनं मला जे कॉल यायचे एक एक कॉल मी ट्रू कॉलरवरनं शोधला त्यांच्या सोशल मीडियावरचं जाऊन बघितलं संभाजी चौरे बीड चौरे बँक पंकजा मुंडेंचा कार्यकर्ता हा नंबर याच्यावर एवढे कॉल आले आणि हे मी अक्षरशः एक एक तासाचं म्हणते मौली शिरसाट यांचा आज सकाळी पुन्हा फोन आला होता त्याचे पण मी कॉल एका चॅनल बरोबर केलेला आहे मोहन आघाव यांचा पण बघाल तुम्ही महाराष्ट्राचे राज्य कृषी मंत्री माननीय श्री धनंजय मुंडे यांचे पोस्ट करणारा हा माणूस इतके कॉल करतो मला हा तो मोहन आघाव यांचे सगळ्यांचे नंबर मी दिलेले आहेत या सगळे जेवढे माझ्या आताचे पाच दिवसाचे कॉल रेकॉर्ड काढावेत परत परत ज्यांनी मला फोन केले आहेत त्या प्रत्येक माणसावर गुन्हा नोंदवला गेला पाहिजे आणि माझी प्रथम मागणी आहे सरकारकडे शासनाकडे की एक तर सुनील फड आणि यांच्यासारखी जी जी माणसं आहेत ज्यांनी अश्लील भाषा वापरली माझा नंबर सोशल मीडियावर टाकला मला हॅरेस करण्यासाठी त्रास देण्यासाठी मानसिक छळ करण्यासाठी आणि ज्याला आपण म्हणतो ना आउटरेजिंग द मॉडेस्टी ऑफ अ वुमन असे अश्लील शब्द ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियावर वापरले त्या सगळ्यांवर शासनाने कारवाई करायला हवी मी काल रात्री रश्मी शुक्ला यांना सुद्धा मेसेज पाठवला त्यांची पण वेळ मागितली आहे पण मला असं सांगण्यात आलंय की त्यांना काहीतरी त्यांची तब्येत बरी नाहीये म्हणून ते सहा तारखेपर्यंत त्या रजेवर आहेत सात तारखेला मी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांची भेट घेणार आहे आणि मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत त्यांना माझं खास निवेदन आहे दोन गोष्टींची चौकशी करा एक मला आलेले फोन हातातला छोटा भाग झाला पण मोठा भाग की पूर्ण बीडमध्ये किती किती महत्त्वाच्या पदांवर पोलीस पदांवर किती किती लोक ही एकाच समाजाची आहेत आणि बिंदू नामावली नावाचा जो प्रकार आहे ज्याच्यात प्रत्येक समाजाला प्रत्येक कुठल्याही समाजाबरोबर चुकीचं काम करण्यात येऊ नये आणि हेच करण्यासाठी शासनाचे जे, जे नियम आहेत ते पाळले गेले पाहिजेत म्हणून आत्ताच्या घटकेला जे जे ज्या पदावर आज आहेत आज ते त्या त्या पदाची चौकशी करून ती पूर्ण यादी शासनाने जाहीर करावी एवढी माझी ठणकवून मागणी आहे आणि हे तात्काळ करण्यात यावं आणि शेवटचा मुद्दा जो मला मुद्दाम मांडायचा आहे की शासनाने अक्षरशः शा थेर चालवलेत थेर ते आत्ताची आत्ता जी एस आय टी आहे आत्ताची जी चौकशी आहे जी सी आय डी चौकशी आहे ते अब्स्युटली सगळ्यांना धूळफेक आहे दुसरं तिसरं काही का नाही आज सकाळी मी जी नाव अनसकट ट्विट देखील केलं की बीड जिल्ह्यातल्या पोलिसांकडे जर तुम्ही एसआयटी करून देत असाल तर ते काय खाक चौकशी करतील संतोष द देशमुख प्रकरणाची कशी करूच शकतील ते तिथली माणसं ही त्यांच्याबरोबर आहेत गेले कित्येक वर्ष ते बरोबर आहेत वाल्मी कराडना नमस्कार करणारी माणसं आहेत आणि अशी माणसं त्यांच्या विरुद्ध चौकशी करतील असं महाराष्ट्र अपेक्षा करूच शकत नाही ही ताबडतोब जिल्ह्याबाहेरची माणसं आणा जमलं तर राज्याबाहेरची आणा पण ही माणसं ही चौकशी करू देणार आम्ही नाही आणि वाटल्यास पूर्ण महाराष्ट्रातनं आंदोलन उभं करू आणि तिथेच मंत्रालयावर आणू आणि कुठल्याही परिस्थितीत ही, ही ताबडतोब टी बरखास्त करण्यात यावी अशी माझी ठणकावून माहिती मागणी आहे शासनाकडे आता कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर प्लीज विचारू शकता सर्जिकल स्ट्राईकची गरज सगळीकडे म्हणजे एक परळी नाही पाटोद्यामध्ये केसला आहे सगळीकडे आणि सगळी माहिती ही जी आहे पदांची ती बाहेर आली पाहिजे कारण आत्तापर्यंत लोक नुसते बोलतात आणि घाबरतात आणि अमुक मराठा विरुद्ध वंजारी ही अमुक एका मराठ्यांनी म्हणजे मराठ्याचा खून झाला वंजाऱ्याने केला नाही हा समाज याच्यात येतच नाही ही सगळी क्रूर मनोवृत्तीची माणसं आहेत आणि यांना शासन करण्यासाठी खरंच आता ताकदीने प्रत्येक समाजाने लढायला हवं आणि याच्यात वंजारी समाजाने भाग घेऊन तर लढायला हवं कारण समाज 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 ही लावून डोक्यात सगळ्यांच्या भूसा भरलाय आणि हे आता बाहेर काढून की कुठेतरी ही माणसं पूर्वीच्या कालचे जे होते संत महात्मे होते तसे आता कोणीही उरलेले नाही आहेत ही याच्यातली फॅक्ट आहे या समाजाचा वापर होतोय आणि हे थांबवण्यासाठी त्या सगळ्या पदांवरची ती माणसं बसवण्यात आली हे थांबवण्यासाठी माझा लढा आहे मी कुठेही त्या समाजाची माणसांविरुद्ध मी एक चकार शब्द कधी बोलले नाही कधी बोलणारही नाही कारण तशी गरजच नाही आहे ती माणसं कशी आहेत आता तुकाराम मुंडेंसारखी माणसं सुद्धा आहेत त्या समाजात पण प्रत्येक माणूस कसा आहे सगळ्यांसाठी लढणं आपलं काम आहे आणि एखादी चूक जर होत असेल तर ता त्याच्या विरुद्ध लढणं पण आपलं तेवढंच काम आहे धन्यवाद <coughs>